सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे सत्ताविसावा युवा महोत्सव अंतर्गत स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती. व्ही पी नाईक हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण नांदूर शिंगोटे गावातून रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमधून गावातील नागरिकांना घरोघरी स्वच्छतेबाबत संदेश देऊन ही रॅली संपूर्ण गावातून फिरवण्यात आली. यावेळी आरोग्य विभागाच्या वतीनं मार्गदर्शन करण्यात आले.
व्ही पी नाईक हायस्कूलचे अ, सर्व विद्यार्थी वर्ग आणि भाबड सर तसेच आशा सेविका आणि सर यांच्या माध्यमातून गावातून रॅली काढण्यात आली. त्या त्या अनुषंगाने गावामध्ये स्वच्छतेची अ, जनजागृती करण्यात आली आणि स्वच्छतेचा संदेश हा गावकऱ्यांना देण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्याच्या निमित्ताने हा काही आपला अ, जयंती महोत्सव आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण आज नांदूर शिंगोटे गावामध्ये स्वच्छता अभियानची रॅली आयोजित केली होती.
गावातून.
या मोहिमेचे महत्त्व आरोग्य विभागाच्या प्रणाली दिघे यांनी सांगितलं. सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे सत्ताविसाव्या युवा महोत्सवाअंतर्गत स्वच्छता मोहीम रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी गावातील ग्रामस्थांना स्वच्छतेबाबत महत्त्व पटवून देण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.